भारतीय लोकशाहीतील सर्वात प्रमुख तत्व आहे की गुप्त मतदान पद्धती. आपल्या भारतात विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल किंवा कोणतीही निवडणूक असेल तर त्यात गुप्त मतदान पद्धती वापरली जाते व ती फार महत्त्वपूर्ण आपल्या लोकशाहीला मजबूत बनण्याची गुरुकिल्ली आहे. आणि गुप्त मतदान पद्धतीचा उपयोग आपल्या भारतात केल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला स्वतंत्रपणे करता येण्याचा एक महामार्ग निर्माण झालेला आहे. कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप न होता, कोणत्याही दबावाला बळी न पडता मतदान आपला मताधिकार अत्यंत मुक्तपणे आणि गुप्तपणे करू शकतो, हीच आपल्या लोकशाहीची गरिमा आहे. यासाठी विशेष लक्ष असे की भारतीय राजनीतिक प्रणाली असेल किंवा कोणतीही राजनीतिक प्रणाली असेल, गुप्त मतदान यासाठी मदत करते की धन व बळ या शक्तीचा कोणी जर दुरुपयोग करत असेल तर तो दुरुपयोग गुप्त मतदान पद्धतीद्वारे थांबवला जातो. बऱ्याचदा वेगवेगळा पक्ष आपली भूमिका मांडताना आपल्या चांगल्या योजना सांगत असतो, मात्र कधीकधी काही ठिकाणी काही बाजू या मतदारांना प्रभावित करतात, त्यांना धमकी देतात आणि त्यांना काही आमिष किंवा दंड याचा अप्रत्यक्ष शब्दातून व्यक्त होतात. तर भविष्यात किंवा वर्तमानात किंवा भूतकाळातसुद्धा या प्रकारे कोणताही दबाव मतदारावर येऊ नये यासाठी गुप्त मतदान पद्धती ही भारतीय लोकशाहीला वरदान आहे. यात चुनाव संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणसाठ ए याद्वारे सुद्धा मतगणना, मतदान या संदर्भात महत्त्वपूर्ण मत संविधाना लोकशाहीतील गुप्त मतदान प्रणाली सर्वोच्च न्यायालयाचा मतदानाच्या गोपनीयतेच्या सिद्धांताला संवैधानिक लोकतंत्राच्या एक महत्त्वपूर्ण अटीसाठी उपलक्षित केलेले आहे आणि त्यामुळे स्वतंत्र आणि निष्पक्ष चुनाव या उद्देशाला प्राप्त होण्यासाठी त्या गोष्टी फार लाभदायक आहे. जनप्रतिनिधित्व अधिनियम एकोणावीसशे एकावन्नच्या धारा चौऱ्याण्णवच्या दृष्टीने मतदानाच्या पक्षमध्ये हा एक विशेषाधिकार प्रावधान होतो आणि त्याद्वारे असा खुलासा केला जातो की कोणीही मजबूर नाही करू शकत मतदानाला, मतदाराला. आणि हे विशेषाधिकार मात्र गुप्त मतदान हे गुप्त तोपर्यंत राहीलच. मात्र स्वतः मतदार जर सांगत सुटला असेल की मी याला मतदान केलं, त्याला मतदान केलं, मात्र प्रत्यक्षात त्यांनी कोणाला मतदान केलं हे कधीही कळू शकत नाही. तर ही माहिती लोकशाहीच्या मजबूतीकरणासाठी कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.